नवापूर तालुक्यातील वांझळे गावात पाण्याची मोठी समस्या आहे. भर पावसाळ्यात गावातील महिलांना दीड ते दोन किलोमीटर अंतरावरून नदीच्या पात्रातून पाणी आणावं लागतंय. हे पाणी अशुद्ध असलं तरी ते पिण्यासाठी वापरावं लागतंय. अशुद्ध पाण्यामुळे गावातील अनेक नागरिकांना साथीच्या आजारांचा सामना करावा लागतोय. मागील दीड ते दोन वर्षापासून सुरू असलेल्या जलजीवन योजनेचं काम कधी पूर्ण होणार असा संतप्त सवाल आता महिला करत आहेत.
पाणी ना पाणी ना आमला कडवा पाणी जिरा कोरीन पिरणे असं ना हेडपंप ना काहीच ना, असं हिर नको काहीच ना. लाईन गई, डीपी पर लाईन बिगडाय गई. आता काय करू? तशा पिजर नसत. आता आमने गाम बेमार पडी चालणार पोरे.
आमच्या गावात ह्या प्रकारे पाण्याची व्यवस्था नाही आहे. खूप लांब दोन तीन किलोमीटर अंतरावरून पाणी आणतो आहे नदीतून, झिरातून असं. त्याच्यामुळे वातावरण खराब होतं आहे किंवा तब्येत बिघडते लोकांना. आमच्याकडे हे जलजीवनचं काम बी सुरुवात झाले होते, पण ते ठेकेदाराने काम कॅन्सल करून ते पसार झालेलं आहे. असं करून आमच्याकडे शासनाचं काही लक्ष होत नाही आहे. पाण्याची खूप दुर्व्यवस्था होऊन राहिली, त्याच्यामुळे शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं अशी नम्र विनंती.
गावातील महिलांना सर्व कामं सोडून पिण्याच्या पाण्यासाठी पायपीट करावी लागते. आम्ही जे पाणी पितो ते पाणी राजकीय नेत्यांनी आणि शासकीय अधिकाऱ्यांनी पिऊन दाखवावं असं इथल्या महिलांनी म्हटलंय.
असं पाणी पिणार का पुढारीचे लोक? आमचे मुलं आहे आणि तुमचे तुमचे मुलं आहे ना, आमचे मुले म्हणजे काय मग? असं पाणी पिऊन आमचे मुलं आजारी पडत आहे.
आमच्या गावातील जलजीवन मिशनचं काम करणारा ठेकेदार काम अपूर्ण सोडून गेला. ते काम कधी पूर्ण होणार, त्या ठेकेदारावर कधी कारवाई होणार असा सवाल आता ग्रामस्थ करत आहेत. सर्व अधिकारी आणि नेते ठेकेदारांना पाठीशी तर घालत नाहीत ना, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
आणि आमच्या गावामध्ये असं आम्ही झिऱ्यामधून पाणी भरतो आणि असं पाणीने आमच्या गावामध्ये लहान लहान मुलावरती परिणाम होते आजार प आजार आजाराचा. आणि आम्ही एवढे लांबून, आमचं गाव खूपच लांब आहे, तिथून आम्ही इथपर्यंत येतो पाणी भरायला. आणि गावामध्ये पण जल जीव जीवनाचा ते टाकीचं काम सुरू होता, पण ते ठेकेदारने काही काम पूर्ण केलं नाही. तो कुठे गेला काय माहीत नाही, कामं सोडून अर्धेवटी सोडून गेला आहे तो. आणि त्या ठेकेदारने काम पूर्ण करावा, नाहीतर काहीतरी करावा त्या कामाचं, कारण की खूपच वर्षापासून आम्ही हेच असंच पाणी भरून घेऊन जातो आणि तसंच तसं पाण्याने मुलांवरती परिणाम होतोय.
लाईटची सुविधा नाही आणि जलजीवनचं हे आमच्या गावात नाही. बाया इकडे तिकडे फिरतात पाण्यासाठी आणि ते पाणी भरून आणतात आणि लहान मुलं दूषित पाणी पितात. त्यासाठी आमच्या गावात हे फार दूषित होऊन जातात.
तर शासनाने याकडे लक्ष द्यावे आणि आमचे अडीअडचणी सोडवावे.
जागतिक महाशक्ती बनण्याचं स्वप्न आपण बघतोय, तर दुसरीकडे अजूनही वॉटर आणि मीटर सारख्या मूलभूत समस्या देखील आपण पूर्णतः सोडवू शकलेलो नाहीत. हे वास्तव Nandurbar जिल्ह्यातल्या नवापूर तालुक्यातल्या वांझळे गावाकडे पाहिल्यावर लक्षात येतं. Nilesh Patil, news state Maharashtra, Nandurbar.